नांदेडवरून ध्वजारोहण समारोहाचं थेट प्रसारण Bharat News Marathi H D करत आहे. नांदेडवरून ही थेट दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. नांदेडचे जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण समारंभ संपन्न होतानाची ही दृश्य भारत न्यूज आपल्यापर्यंत थेट लाईव्ह पोहोचवत आहे. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा हे राष्ट्रध्वजगीत या ठिकाणी आता गायलं जात आहे. नांदेडवरून ही संबंधित दृश्य आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतोय. नांदेडचे जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांच्या शुभ हस्ते आत्ताच नुकतंच या ठिकाणी ध्वजारोहण झालेलं आहे आणि सध्या ध्वजगीत या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणची दृश्य आपल्याला दाखवत आहेत आमचे प्रतिनिधी राजरत्न गायकवाड. आपण बघतोय भारत न्यूज मराठी एच डीचं थेट नांदेडवरून प्रसारण. या ठिकाणी राष्ट्रध्वजाला सलामी देखील दिल्याचं दृश्य, सैनिक देत असल्याचं दृश्य आपण बघतोय. ही सगळी दृश्य आपल्यापर्यंत पोहोचवतायत आमचे प्रतिनिधी राजरत्न गायकवाड. आपण बघतोय या ठिकाणी जिल्हाधिकारी अभिजित राऊत या ठिकाणी उपस्थित आहेत आणि अभिजित राऊत यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न होत असल्याचं आपण बघतोय. आमचे कॅमेरामॅन देखील त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. अनेक ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आपण ध्वजारोहणाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतानाची दृश्य आपण बघतोय. नांदेडमधली ही सगळी दृश्य आहेत. दरम्यान जिल्हाधिकारी या ठिकाणी बोलतायत. अभिजित राऊत या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त करतानाची ही दृश्य आपण बघतोय. अभिजित राऊत आपल्या भाषणामधून काय बोलतायत हे आम्ही आपल्याला ऐकवू शकत नाहीत, कारण त्या ठिकाणी ऑडिओचा काहीतरी प्रॉब्लेम आहे, त्यामुळे अभिजित राऊत यांचं भाषण आपल्याला ऐकायला येत नाही. त्याबद्दल आम्ही आपली दिलगिरी व्यक्त करतोय. काही टेक्निकल इश्यूजमुळे आपण त्या ठिकाणी फक्त त्या ठिकाणची दृश्यच आपण पाहू शकतो, ती दृश्य आपल्याला ऐकता येत नाहीत. परंतु आपण अंदाजा या ठिकाणी बांधू शकतो की या ठिकाणी काय चालू आहे. राष्ट्रध्वजाला सलामी देत देतानाचं हे दृश्य या ठिकाणी आहे. अशोक चव्हाण देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण बघतोय अभिजित राऊत अशोक चव्हाण यांना नमस्कार केल्याचं नुकतंच हे ताजं दृश्य आपण Bharat News Marathi H D वरती बघतोय आणि नुकताच ध्वजारोहण समारंभ या ठिकाणी पार पडल्याचं दृश्य भारत न्यूज आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. या कार्यक्रमाचा आवाज आपल्याला जरी येत नसला तरी या कार्यक्रमाच्या ठिकाणी काय चाललंय हे देखील दाखवण्याचा प्रयत्न आपल्याला भारत न्यूजचे प्रतिनिधी राजरत्न गायकवाड सातत्यानं करतात. आपण बघतोय हे थेट या ठिकाणी कशा पद्धतीनं ध्वजारोहण होत आहे. नांदेड वरुन ध्वजारोहण समारोहाची ही थेट लाईव्ह आणि एक्सक्लुझिव्ह दृश्य भारत न्यूजच्या प्रेक्षकांसाठी आपण बघतोय.